आता भेटायचं नाही तर थेट भिडायचं, मराठा योद्धा मनोज जरांगे यांचा बीडमध्ये एल्गार. बीड जिल्ह्यात पालकमंत्र्यांचा वचक राहिला नाही, लाचार मराठा नेत्यांमुळे मुंडेंच्या परळीत गुंडांची टोळी पोचली गेली आहे. त्यामुळे आता भेटायचं नाही तर थेट भिडायचं असा एल्गार संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंबाजोगाई शहरातून दिलाय.
सगळ्या चादरच्या माध्यमातून. बाबा किती दिवस भेटायला यायचं आता मारल्यावर? मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं राज्यातल्या मुख्यमंत्री फडणवीसांना, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि शिंदे साहेबांनाही सांगतो, पालकमंत्री म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो, मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधरतील, पण हे काय सुधरायचा अंदाज दिसत नाही. ही गुंडाची टोळी हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. आणि मी मराठा समाजाला जाहीरपणाने सांगतो, आता आपले लेकरं जर असे मारून टाकणार असले तर भेटायचं किती दिवस? ही उंदराचा सुळसुळाट कायम संपावा लागणार आहे आता. त्याच्यासाठी शंभर ते दोनशेच्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे, काही काही सामाजिक आहेत, यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या लोकांशी मी चर्चा करणार. त्याचं कारण असं आहे, आता यांचा ह्या टोळीचा नायनाट करावा लागणार आहे आपल्यालाच. त्यांनी यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे. सरकार काय यांना संपवत नाही, अजिबात संपवत नाही, त्यामुळं आता हे आम्हाला संपवावं लागणार आहे आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे. म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे दोनशेचे दीडशे दोनशेच्या आसपास प्रमुख बीड जिल्ह्यात लोक यांची चर्चा करणार आहे, याच्यासाठी करणार आहे की त्यांनी उद्या म्हणू नये इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागेल. हो, हे बघा, माझा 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 महत्वाचा विषय तुम्हाला अगोदर क्लिअर करू द्या, कारण मी हे गांभीर्यानं आणि सिरियस बोलतोय.
दादा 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 दादा
हे जर आमचे लेकरं बाळ उद्या उचलून नेऊन उद्या दुपारा जर हे खून करणार असले आणि सरकार जर यांना थांबवणार नसलं, आम्हाला वाटलं होतं ते दोघंही त्यांच्या लोकांना समजून सांगतील, पण त्यांनी सांगितलं नाही. वाटलं होतं आम्हाला की हे सुधरतील, पण हे सुधरत नाही. म्हणून मला आमच्या आता प्रतिष्ठित जे राजकीय सामाजिक मोठाले घराणे बीड जिल्ह्यात यांना बोलायचं आणि यांच्या कानावरती टाकायचे. आता मात्र सुट्टी देऊन चालणार नाहीये, कारण आम्ही किती वेळेस नुसतं भेटणार आहे. आला की भेटायचं, त्याला विचारायचं तू कसं चाललंय, काय चाललंय, आणि निघून जायचं. हे पोरं मरायच्या थांबायचे असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो. कारण नेत्यांना, आमच्या प्रतिष्ठित नेते म्हणणार नाही मी त्याला, प्रतिष्ठित जे आमचे लोक आहेत घराणे शंभर दीडशे, त्यांना सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की त्यांना उद्या असं वाटू नये एवढी भयानक परिस्थिती आम्हाला बघावं लागली. कारण मी ती परिस्थिती मात्र करावी लागणार आहे मला, हे समाजाला सुद्धा सांगतो तुम्हाला ही परिस्थिती आता करावं लागणार आहे, यांना थांबायला यांचा नायनाट करावा लागणार आहे, आपल्याला जे उचलायची वेळ येईल ते उचलावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. फक्त पुन्हा तेच सांगतो, याच्यासाठी सांगायचं आहे आमच्या लोकांना की त्यांनी उद्या आम्हाला म्हणू नये किंवा बघताना त्यांचं अंग थरथरू नये. मी हे जबाबदारी स्टेटमेंट करतोय आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करतो, मी सोडत नाही, फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो, कारण इतकी विदारक परिस्थिती झाली.
इतकं भयावह वातावरण झालं, बघावं सुद्धा वाटत नाही असे शब्द त्यांच्या राहणार.
अभिजित माईकवर जर.
काल अजितदादाने वक्तव्य केलं काल
कारण यांना सुधारायला संधी दिली, पण हरामखोर पायदा सुधारली नाही.
काल अजितदादाने वक्तव्य केलं होतं की ज्या याची पार्श्वभूमी पाहिली जाईल आणि त्याच्या मोकोका लावण्यात येईल.
त्यांच्यावर मोका लावण्यात येईल असं दादा म्हणा.
आता काय परिस्थिती बघायची? तो मेल्याला बघायचा होता का तिथं झाला शिवराज पाया?
जे गुन्हेगार आहेत ना, त्यांची पार्श्वभूमी.
त्यांची पार्श्वभूमी दिसत नाही का तुम्हाला? अशीच मार काय? आम्ही सांगितलं पुन्हा पुन्हा अजितदादाला सांगितलं, मुख्यमंत्री फडणवीसांना सांगितलं, शिंदे साहेबाला बी तुमच्या माध्यमातून सांगतो. आम्हाला वाटलं होतं हे सुधारते, आम्हाला जे पाऊल उचलायचं नव्हतं ती उचलायची वेळ आली. आमचा बी नाविलाज आहे. आता एकाच दिवसात यांचा सगळा काटा काढावा लागणार या टोळीचा पुरा राज्यभरात.
दादा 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 दादा
दादा, उद्या बंदचं आवाहन देखील
हे मला मला ते माहित नाही बंद
दादा, बीड जिल्ह्यामध्ये दादा
दादा,
तुम्हाला सांगतोय
दादा.
बीड जिल्ह्यामध्ये सक्षम अधिकारी जर नाही मिळाला तर उद्या बीड जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आलेलं आहे.
अरे बाबा, मी काय सांगतोय, बंधनी निषेध नोंदल्याने नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मागे म्हणून उपयोग नाही. आम्ही येणार, भेटून जाणार सगळे, याला उपयोग नाही. हे एका दिवसात काटा संपावा लागणार आहे, कारण हे काय असे थांबत नाहीत. आता ही टोळी मुळा जाळा सकट हिचा नायनाट झाला ना, आणि ती आता.